मागच्या महिन्यामध्ये आम्ही गेलो होतो कॅनडाला आणि तिथे सगळ्यात जास्त जर आम्हाला कोणता प्रॉब्लेम आला असेल ना, तर तो आहे जेवणाचा. I am one of those person जे कुठेही गेल्यानंतर कुकिंग करत नाही ट्रिपवरती. मला असं वाटतं की ट्रिपवर गेल्यानंतर नो कुकिंग, मस्त तुम्ही एन्जॉय करायला हवं. तर बँफ नॅशनल पार्क हे एक जंगल आहे. सगळे टुरिस्ट स्पॉट हे बँफ सिटीपासून 3 ते 4 तासावरती आहेत. सगळ्या टुरिस्ट स्पॉटला मुळात फूड ऑप्शनच अवेलेबल नाही आहेत आणि जरी असले तरी खूप लिमिटेड आहे आणि त्यामध्ये व्हेजिटेरियन ऑप्शनसुद्धा खूप कमी आहे. त्यामुळे जर तुम्ही ही ट्रिप प्लॅन करत असाल, जितक्याही दिवसांची तुमची ट्रिप असेल, तुम्ही मेक शुअर करा की ज्या ठिकाणी तुम्ही जाणार आहात तिथे फूड ऑप्शन अवेलेबल आहे का ते तुम्ही चेक करा. नसेल तर एव्हरी डे तुम्ही तुमचं जेवण सोबत कॅरी करा. त्यानंतर दुसरं, इथे मोबाईलला रेंज मिळत नाही. ऑफकोर्स तुम्ही जंगलामध्ये आहात, त्यामुळे मोस्ट ऑफ the ठिकाणी तुम्हाला रेंज नाही आहे. गुगल मॅप डाउनलोड करून घ्या, एंटरटेनमेंटसाठी गाणी वगैरे डाउनलोड करून घ्या, कारण की ड्राईव्ह खूप लॉंग असतात आणि मग तुम्ही बोर होऊ शकता. तिसरी महत्त्वाची गोष्ट, इथे पेट्रोल पंप कमी आहेत. येस, गॅस स्टेशनचे ऑप्शन्स इतके लिमिटेड आहेत की मेक शुअर करा तुम्ही जेव्हाही ड्राईव्ह करणार आहात तुमच्या गाडीचा टँक फुल आहे. म्हणजे विचार करा, गॅस स्टेशन अवेलेबल नाही, तुम्ही कुठेतरी जाल, तुमची गाडी बंद पडेल आणि मोबाईलला रेंज पण नसते, सो तुम्ही अडकू शकता आणि हा खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. जर तुम्ही ट्रेकिंगला जाणार असाल तर बेअर स्प्रे कॅरी करा. Bear spray is a must. तिथे खूप बेअर आहेत आणि ते तुमच्यावर अटॅक करू शकतात, त्यामुळे बेअर स्प्रे कॅरी करणं खूप गरजेचं आहे. समरमध्ये वेदर खूप अनप्रेडिक्टेबल आहे, त्यामुळे तुम्ही थंडीचे, पावसाचे किंवा उन्हाळ्याचे तिन्ही प्रकारचे कपडे कॅरी करा, जॅकेट, छत्र्या वगैरे सोबत असू द्या. बँफ सिटीमध्ये पब्लिक ट्रान्सपोर्टेशन अवेलेबल आहे. बँफ सिटीपासून काही टुरिस्ट डेस्टिनेशनला तुम्ही पब्लिक ट्रान्सपोर्टेशननी जाऊ शकता, पण त्याच्यासाठीचं तिकीट ॲडव्हान्समध्ये बुक करा. ऐन टायमिंगला तिकीट मिळत नाही. कॅनडामध्ये ब्लिंके नावाचं ॲप आहे जे पार्किंगसाठी वापरलं जातं, ते तुम्ही डाउनलोड करून घ्या, ते खूप कामाला येतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही जंगलामध्ये आहात, त्यामुळे तिथे बाथरूमचे खूप लिमिटेड ऑप्शन्स अवेलेबल आहेत आणि बँफ नॅशनल पार्कचा एक पास असतो. यावर्षी तो पास काढायची गरज नव्हती, सगळ्यांना एंट्री फ्री होती, पण मागच्या वर्षीपर्यंत असं नव्हतं. त्यामुळे जर नेक्स्ट इयर तुम्ही समरमध्ये जाणार असाल तर त्याचा एंट्रीचा पास विकत घ्या.